इकडे आलतो, नरेंद्र भाऊचं उपोषण चालू आहे मला असं माहीत झालं. इकडे आलो राजू, इकडे नरेंद्र भाऊ दिसूनच नाही राहिले, कुठे गेले तर. हा तर आता शोध लावतो त्याचा, नरेंद्र भाऊ गेले कुठे. मागण्या ते बेमुदत ठिय्या आंदोलन चालू आहे त्याचं, मागण्या मान्य न झाल्या टप्प्याटप्प्याने आंदोलन हे सर आहे नरेंद्र भाऊचं. आणि नरेंद्र भाऊ कुठे गेले दिसून नाही राहिले. पपई झाडाला पपाया चांगल्या आहेत राजूवती, पण नरेंद्र भाऊ नाही येत ना, तर त्याचा शोध लावतो कोणा ठिकाणी आहेत तर. अरे तिकडे गेलतो ना राजू मी त्या उपोषणाच्या मंडपात, उपोषणाचं मंडप सोडलं म्हटलं नरेंद्र भाऊ ना, टाकीवर येऊन बसल्या बा माणूस बा. मी छाती अशी धकधक करून आले टाकीवर चढायसाठी. हे टाकी पाहिल्यावर असं तिच्या मायबीने टाकी बांधली का काय, एकदम असं या टाकीले निरा असा कसा कसाच कार्यक्रम दिसून आला. एवढ्या वर माणूस हे जाऊन बसले आहेत, तर नेमकं आता आपल्याला तशी जावं लागेल, कारण त्याचं आंदोलन सध्या शोले टाईप शोले टाईप सध्या आंदोलन आहे. आणि पाठीमागं जर तुम्ही पाहत असाल तर पोलीस स्टेशन आसेगावचे कर्मचारी या ठिकाणी येऊन सध्या तेले घटनास्थळी सध्या आता सिक्युरिटी देत आहेत. तर थोडंसं आपण तिकडे जाऊ आणि त्याचं त्याचं काय नेमकं म्हणणं आहे ते आपण ऐकणार आहोत. हे जे टाकी आहे या टाकीच्या आत आपण आता वर चढणार आहोत.
येऊन या प्रकारचा सळा या ठिकाणी लावावा.
पाहू शकतो आपण, पाहू शकतो इथपर्यंत चाललो आहे.
जर सळा लागला नाही, टाकी जर वर पाहिली तर अतिशय निकृष्ट.
छाती लय वज्जर धकधक करून आली. हा माणूस राजो जाऊन बसला ना त्या शेंड्यावर. आता मला यायचं काही खरं वाटत नाही बाबा. ओ नरेंद्र भाऊ, अरे काय राजो, अरे
काय म्हणता
काय राजो, पाना कसं भारी चाललं मला चढ्यासाठी.
प्रवीण भाऊ, बचवून या, कारण त्या शिड्या वर वर फिट केलेल्या आहेत.
हो ना, निरा थुक्याला थुकाच लावला येले तर.
त्या खऱ्या अर्थानं त्या त्या कॉन्क्रीट करताना फिट करायच्या असतात, म्हणून त्या वरच फिट केलेल्या असल्यामुळं तुम्ही थोडेसे बचवून या या संबंध, नाही तर खालूनच फिटिंग करा.
हा, मी काय म्हणतो नरेंद्र भाऊ, तिथं आहे ना, दुसऱ्या मजल्यावर आहे ना राजो. त्या वरच्या मजल्यावर जायच्या वेळेस माझी छाती धकधक करत जाय. शेवटी दोन दोन तीन पायऱ्या खाली या फक्त नरेंद्र भाऊ. नरेंद्र भाऊले या ठिकाणी बोलावलं. एवढं निकृष्ट दर्जाचं बांधकाम मला या टाकीत दिसून आलाय. तर जे आंदोलन करते आहे तर नरेंद्र भाऊ याचं काय काय म्हणणं आहे ते आपण टोटलच्या टोटल सध्या ऐकणार आहोत. तर माझ्यासोबत आंदोलन करते नरेंद्र भाऊ पडवळ. नरेंद्र भाऊ, कासाठी आता डबल मागच्या वेळेस तर केलं ना आंदोलन, एकदम टाकीवर राजे, टाकी काय वज्जर आहे हो बापा, डलडल हलून राहील जशी येतं.
या पुनर्वसनात सगळेच कामं त्याचे तसेच आहेत.
हा,
तुम्ही जर पाहिलं शाळा पा, अंगणवाड्या पा, बाजारवटे पा, मुतऱ्या पा, सगळं तसंच आहे.
हम्म हम्म हा
पाण्याची टाकी तर तुम्ही वर आलेच नाही, वर तर तिला भेगा गेल्या.
हा हा
आणि वर ज्यावेळेस मी पाहिलं त्याचं पाहिलं तर त्याच एवढा मोठा हे आहे आपला तो शेवाळ आणि ते पक्षी, ते लहान लहान पक्षी ते पडलेले आहे.
हा हम्म हा.
मला हेच झालं नवल येते का या हे टाकी बांधली त्यापासून धुतली नाही का काय, आणि या लोकांना हेच पाणी पाजून राहिले काय? म्हणजे झालं आपल्याला त्याची शरम येते की असं पाणी आपण पेत नाही, जसं नालीतलं पाणी आहे तसं पाणी वर दिसून राहिलं. मला तर त्याची क्यू येऊन राहिली या लोकांची का हे पाणी पेतात कसं.
बरं, आता तुम्ही या ठिकाणी आंदोलन ज्या पद्धतीनं करता, तुमचा आंदोलनाचा मोटू काय, तुमच्या काय काय मागण्या आहेत?
मी आंदोलनाच्या संपूर्णता निवेदनामध्ये माझ्या मागण्या आहेत, अकरा मागण्या आहेत.
हा. हा.
अकरा मागण्या मी त्यावेळेस ठेवल्या होत्या, परंतु त्या अकराही मागण्याची एकही मागणीची पूर्तता त्यांनी केली नाही.
हा. हा.
माझी पहिली मागणी अशी आहे की या ठिकाणी शेती भूसंपादन बुडीत क्षेत्रात येणारी शेती नदीकाठची सोडून दिली, वरची घेतली आणि नदीकाठची दोन दोन तीन तीन गुंठे जागा घेतली आणि एखाद्याचं वरचं शेत तर शेत घेऊन घेतलं.
हा. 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 हा.
म्हणजे एवढा मोठा भ्रष्टाचार झाला की या ठिकाणी जो बनकर नावाचा एक कर्मचारी होता आणि शकोकर नावाचा बनकरी अधिकारी होता, याचे तीन तीन करोडचे दोन दोन करोडचे बंगले यानं नागपूरला बांधले.
हा. हा.
हे कशातून बांधले? याच भ्रष्टाचारातून बांधले.
हम्म.
आणि मग मी म्हणतो की एवढा मोठा भ्रष्टाचार झाल्यानंतर मी माझी जीवाची पर्वा न करता मी त्या ठिकाणी आंदोलन केलं. आता आजही मी पाच वाजेपर्यंत हे आंदोलन टाकीवरचं आहे. पाच वाजता माझं आंदोलन जीव गेला तरी व्यक्त, तरी मी हे पाच वाजताचं आंदोलन माझं वेगळं राहणार आहे.
हम्म.
माझा स्वतःचा बळी द्यायला तयार आहे मी.
बरं, आता तुम्ही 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 ज्या पद्धतीने सांगून आले की बा नदीकाठचं वावर दिलं सोडून आणि वरचं वावर पुरा पुरं घेतलं आणि काही करोड करोड करोडचे बंगले त्या कर्मचाऱ्यांमध्ये, तुम्ही कसा काय आरोप करून आले त्याच्या?
आरोप म्हणजे सिद्धच आहे.
हा.
मी त्यावेळेस ज्या अर्थी चौकशी वरिष्ठ अधिकारी चौकशी समिती यावर नेमून नाही राहिले, याचा अर्थ हाच आहे की यामध्ये फार मोठा भ्रष्टाचार यांनी केला आहे.
हा. बरं, आता आता तुमच्या टोटल ज्या मागण्या अकरा त्या कोणत्या कोणत्या प्रकारच्या संक्षिप्त सांगा बरं जरा.
ह्या लय लंब्या आहेत.
हा.
तुम्हाला सांगतो, शेती भूसंपादनाचा घोळ आहे, त्यामध्ये अनियमितता झाली.
हा. हम्म.
असदपूर शहापूर ग्रामपंचायत अंतर्गत नदीकाठच्या घराचे भूसंपादन करताना आणि त्यामध्ये सुद्धा काय झालं की खालचे लोक सोडून दिले आणि लेवलच्या वरचे लोक घेण्यात आले.
हा. हा.
ज्या लोकांनी तीन तीन लाख रुपये दोन दोन लाख रुपये त्यांना अधिकाऱ्यांना दिले त्यांच्या घरे घेतले गेले, पण बाकी यांचे घेतले गेले नाही.
असदपूर शहापूर पुनर्वसनचा मुद्दा कालपासून पेटलेला आहे आणि काल आपण पहिल्या टप्प्यामध्ये बघितलं आहे की काल
काही एका एकाचं सारखं घर,
हा.
ठिय्या आंदोलन होता आणि आज या उपोषण स्थळामध्ये कोणीच नाही आणि सर्व सर्व कार्यकर्ते या गावातील पाण्याच्या टाकीवर चढलेले आहेत आणि त्याच पुनर्वसनचा जो भाग आहे त्या पुनर्वसनमध्ये हे पाण्याची टाकी बांधलेली आहे.
याचं सारखं घर, त्याचं सारखं घर, याले सात लाख रुपये आणि याले पन्नास हजार रुपये, हा कोणता न्याय आहे? असे अनेक प्रकरणं या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. त्याच्याकरिता हे दुसरी मागणी. आणि असदपूर शहापूर ग्रामपंचायत अंतर्गत भूसंपादन करत असताना अनेक लोकांना नमूद आठ नुसार घर जागा घेण्यात आल्या.
आपण बघतो आहोत की सर्वचे सर्व कार्यकर्ते शिवसेना जिल्हा प्रमुख नरेंद्र पडळेसह येथील जे कार्यकर्ते आहेत ते सर्व कार्यकर्ते या टाकीवर चढलेले आहेत आणि आज त्या आंदोलनाचा पवित्रा ह्या वेगळा झालेला आहे आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये आज जर त्यांच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर यापेक्षाही तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा सुद्धा त्यांनी दिलेला होता.
आता म्हणतात की पी आर कार्ड पाहिजे. मग त्यावेळेस कशा आठ नुसार तुम्ही जागा घेतल्या, आपलं भूसंपादन करून घेतलं त्याचं, आता कशाला पी आर पाहिजे? काही लोकांजवळ पी आर नाहीत, त्याच्यामुळे ते लोक अडचणी झाले.
आणि काल नुकतेच त्या उपोषणकर्त्याच्या ठिय्या आंदोलनाला खासदार अनंतराव गोरे यांनी भेट दिलेली होती आणि त्यावर त्यांनी सांगितलं होतं की अधिकारात लवकर कारवाई नाही केली कानशिलात लगावू असा इशारा सुद्धा त्यांनी दिलेला होता.
चंद्रभागा प्रकल्प पाणी तीस टक्के अडवल्यानंतर ज्यावेळेस एवढा मोठा सगळे शेतीचे रस्ते बंद झाले, लोकांचे येण्या जाण्याचे रस्ते बंद झाले, हा त्यामध्ये सुद्धा यांनी कोणत्याही रस्त्याच्या सुविधा केल्या नाही.
आज आपण बघतो आहोत की या दुसऱ्या टप्प्याचा जो आंदोलन आहे, आज दुसऱ्या टप्प्याचा आंदोलनाचा दुसरा दिवस आहे आणि आज संपूर्ण कार्यकर्ते हे पाण्याच्या टाकीवर चढलेले आहे आणि पाण्याची टाकी बघितली तर निकृष्ट दर्जाची आहे.
आणि असदपूर, शहापूर, निंबारी, येसुर्णा, सावली बुद्रुक, सावली खुर्द या ठिकाणी हिंदू स्मशानभूमी पोलीस क्षेत्रात गेल्या, त्यांना मुर्दे जाळायला जागा राहिली नाही, ते सुद्धा यांनी उपलब्ध करून दिली नाही.
त्याच्यावाली जे ती ग्रिल लावलेली आहे चढण्यासाठी ती ग्रिल सुद्धा हलते, परंतु जीवाची पर्वा न करता ते आंदोलनकर्ते त्या टाकीवर चढलेले आहे आणि यासाठी बंदोबस्त आशेगाव पोलीस स्टेशनचे कर्मचारी आपण बघतो की पोलीस बंदोबस्त सुद्धा लागलेला आहे, परंतु अद्यापपर्यंत कुठलाही वरिष्ठ अधिकारी इरिगेशन डिपार्टमेंट असो या वॉटर एम जी पीचे कार्यकर्ते असो, कुठल्याही डिपार्टमेंटचा अधिकारी इथं आलेला नाही आहे.
असदपूर, शहापूर येथील भोई समाज आहे, पारधी समाज आहे, यांच्या सहसा या नदीकाठी जाळतात किंवा रोवतात, त्यांना सुद्धा जागा यांनी उपलब्ध करून दिल्या नाही. तसंच मौजे येसुर्णा, निंबारी, सावली खुर्द, सावली बुद्रुक हे गावं स्थापन नदीच्या काठी येतात, परंतु आता हे तीस टक्के पाणी ज्यावेळेस त्यांनी अडवलं होतं त्यावेळेस संपूर्णतः
आता आंदोलन कोणत्या स्तरावर जाईल याकडे जनतेचे लक्ष लागलेलं आहे. आपल्यासोबत असदपूरचे सरपंच आहेत मुंदाने, यांच्याशी आपण चर्चा करू. काय सांगाल तुम्ही संपूर्ण टाकीवर चढल्याची?
आज आंदोलनाचा दुसरा दिवस आहे.
पाणी त्यांच्या घरामध्ये गेलं होतं, परंतु ते गावात सोडून देण्यात आले, ते गावात त्या
काल आम्ही ज्या समस्या आमच्या पूर्ण
म्हणजे तुमचं
पुनर्वसनामध्ये घेतल्या नाही.
समस्या जे पुनर्वसनामध्ये जे संदर्भ निकृष्ट दर्जाचे कामं झाले, रोड, नाल्या, रस्ते, यावर
म्हणणं असं आहे की ज्या ठिकाणी ऍक्च्युअल बाधित क्षेत्र आहे ते सोडून दिलं आणि पैसे देऊन दुसऱ्याचेच वावर त्यानं अधिग्रहित केलं, असं तुमचं म्हणणं आहे.
हा, आणि चुकीची लेवल काढली.
कोणतीही याच्या आधीही आंदोलन केलं होतं.
जे पाण्याची लेवल असते ते चुकीची काढल्यामुळे यांनी सगळा हा घोळ करून टाकला.
याच्या ह्या आंदोलनामध्ये आम्हाला आश्वासन देऊन कोणतेही कामं केलेले नाही आहे.
आणि खऱ्या अर्थानं पुनर्वसन करताना करत असताना खऱ्या अर्थानं लेवल लावायला पाहिजे.
तरी ह्या दुसरा टप्पा चालू झाला. आज दुसऱ्या टप्प्यातला दुसरा दिवस आहे. आज आम्ही पाण्याच्या टाकीजवळ आलो.
आपण पाहतो का येणे येणे जो सर्वसाधारण शेतकरी जेव्हा येणे करतो त्यावेळेस त्याला पूर्ण लेवलिंग करावी लागते, इलेक्ट्रिकचे पोल गाळावे लागते, नाल्या रस्ते करून द्यावे लागतात.
पाण्याची टाकी एवढी शिकस्त आहे की ही टाकी काही दिवसापासून, बहुतेक करून जेव्हापासून झाली तेव्हापासून धुतली नाही आणि ते जनता पाणी पित आहे. त्या पुनर्वसनात पूर्ण ह्या टाकीचं पाणी आहे, नदीवरून पाणी येते.
परंतु या दोन्ही पुनर्वसनामध्ये असदपूर आणि शहापूरमध्ये लेवल केली नाही कुठं.
त्या नदीची विहीर तशीच आहे की तिला झाकण पण नाही.
शहापूर ग्रामपंचायतचे सन्मान्य सरपंच अक्षयदादा चराटा चराटे आहेत. अक्षयदादा, ज्या पद्धतीनं नरेंद्र भाऊचं त्या ठिकाणी आंदोलन चालू आहे, त्या आंदोलनाची पार्श्वभूमी आणि तुम्हाला कोणत्या प्रकारचा न्याय सरकारच्या एकूण अपेक्षित आहे?
सर्वप्रथम तर झालं असं आहे की हा आंदोलनाचा दुसरा टप्पा झाला आहे आणि हा आंदोलन याच्यासाठी छेडला गेलेला आहे नरेंद्र भाऊंनी की पुनर्वसन जे झालेलं आहे असदपूर शहापूरचं, तर ते दोन्ही पुनर्वसनमध्ये झालेले गचाळ कामं त्याकरिता करतायत. कारण की झालेल्या इथल्या शासकीय इमारती, शासकीय जेवढे काही इमारती असतील, जसे त्यामध्ये आले आहेत शाळा आलेली आहे, ग्रामपंचायती आहे, ग्रामपंचायत भवन आहे, त्याच्यानंतर समाज भवन आहेत, अशा त्याच्यानंतर महत्त्वाचे म्हणजे रस्ते, तिथले रस्ते आहेत, तिथला पाणी पुरवठा आहे, हा सगळ्या प्रकारचा पूर्ण गचाळ कारभार झालेला आहे. पूर्णपणे भ्रष्टाचार दिसून येत आहे. हा झालेला भ्रष्टाचार जवळपास दोन हजार वीसपासून आलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हा जो आंदोलनाचा जो टप्पा दुसरा जो आम्ही पार पाडतोय आहे, या आंदोलनाला याचंच हे सांगायची इच्छा सांगायचं म्हणजे झालं असं आहे की दुसरा जो टप्पा आम्ही जो आंदोलनाचा पाळतो आहे हा आतापर्यंत न मिळालेल्या उत्तराचा आहे. म्हणजे आतापर्यंत जो पहिला जो आम्ही टप्पा पार पाडला होता त्यामध्ये जे आम्ही प्रश्न विचारले होते, प्रश्न उपस्थित केले होते, अजूनपर्यंत त्या प्रश्नांना आम्हाला अजून काही उत्तर मिळालं नाही. तर त्याच कारणासाठी हा हे आंदोलन आम्ही छेडतो आहे आणि आंदोलन अजून अ, तीव्र करण्याच्या प्रयत्नात आम्ही असूच, कारण की अ, नरेंद्र भाऊंनी जे अ, आंदोलन जे छेडलेलं आहे हे खऱ्या अर्थाने ते कामाचं आंदोलन आहे. आणि प्रथमतः म्हणजे नागरिक असताना, म्हणजे आम्ही प्रथम नागरिक नागरिक असताना, आम्ही तिथले प्रतिनिधी असताना लोकांचा रोष त्या तिथल्या अ, पुनर्वसनातल्या लोकांचा रोष आमच्यावर येतो, कारण की तिथले काम जर करायचे असेल तर तो तिथला कामच जर असे अ, या पद्धतीचे होत असेल तर आमच्यावर रोष येणे अ, खरं म, याची बाब आहे. आणि महत्त्वाचं हे सांगायचं म्हणजे या आंदोलनाला आमच्या ग्रामपंचायत सदस्यांचा, गावातील लोकांचा पूर्णपणे प्र- पाठिंबा राहील. दोनही सरपंच आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत, एवढेच सांगतो.
तर हे होते सन्माननीय सरपंच शहापूरचे अक्षयदादा चराटे. ज्या पद्धतीनं नरेंद्र भाऊचं पाण्या टाकीवर बसून आंदोलन चालू आहे की ज्या म्हणजे जे पुनर्वसन व्हायला पाहिजे, जो पात्र माणूस आहे तो सोडून दिला, ज्यानं दिली म्हटलं नोट त्याची ऐकली गोट, असा हा कार्यक्रम त्या पुऱ्या पुनर्वसनात होऊन बसलाय. म्हणजे शंभर रुपये व्हॅल्यू असणाऱ्या गोष्टीची कॉस्टिंग जवळपास दीडशेच्या वर होऊन गेली. मी तुम्हाला फक्त उदाहरण सांगितलं. इतकं असूनही जे कोणत्या प्रकारचे सार्वजनिक वास्तू असतात, त्या जिल्हा परिषद शाळा झाल्या, अंगणवाडी झाल्या, त्याच्यानंतर अं, ग्रामपंचायत झाल्या, प्राथमिक आरोग्य केंद्र झालं, नाल्या झाल्या, रस्त्याले, या कामात मोठ्या प्रमाणात म्हटलं एकदम डुप्लिकेट कामं केल्याचा आरोप या ठिकाणी असणाऱ्या सरपंचांना याशिवाय आंदोलन करते जे आहेत नरेंद्रजी पडोळे यानं बोलताना सांगितलं. करोड रुपयाचा भ्रष्टाचार होऊन या करोड रुपयाचा मलिदा त्यावेळेस असणाऱ्या अधिकाऱ्यांना खाल्ला असल्याचा आरोप या ठिकाणी आंदोलन करते नरेंद्रभाऊ पडोळे यानं केला. याच्यावर आता प्रशासकीय यंत्रणा कोणत्या प्रकारची कारवाई करते हा येणारा टाइम सांगेल. पण नरेंद्र भाऊचं शोले टाईप असणारं पाण्या टाकीवरचं आंदोलन सध्या पुऱ्या तालुक्यात चर्चेचा विषय झाला आहे. म्हणून मी प्रवीण ताडे सोबत साहिल साखरे, Gavran ninety साठी अचलपूर, शहापूर, अचलपूरमधून.